शैक्षणिक क्रीडा शेती व्यावसायिक राजकीय गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव न्यूज चॅनल पी जी न्यूज मराठी श्रीगोंदा त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर हल्ला श्रीगोंद्यातून कठोर कारवाईची मागणी त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक येथे वीस 20 सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार्तांकनासाठी गेलेल्या तीन पत्रकारांवर गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी भीषण हल्ला केला झी चोवीस तासचे ब्युरोचीफ श्री योगेश खरे साम टीव्हीचे ब्युरोचीफ श्री अभिजित सोलवणे व पुढारी न्यूजचे ब्युरोचीफ श्री किरण ताजने यांच्यावर स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगवर दगडफेक लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली या हल्ल्यात श्री किरण ताजने गंभीर जखमी झाले असून सध्या त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत पत्रकारांवर वारंवार होणारे असे हल्ले ही लोकशाहीला काळीमा फाशणारी व चौथ्या स्तंभावर घाला घालणारी गंभीर बाब असल्याचे मत पत्रकार संघटनांनी व्यक्त केले आहे समाजातील वास्तव समस्यांना वाचा फोडण्यासाठी पत्रकार अहोरात्र परिश्रम घेत असताना त्यांच्यावर हल्ले होणे ही निंदनीय व असह्य बाब आहे या घटनेच्या निषेधार्थ व आरोपींवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी आज श्रीगोंदा तालुका व्हॉइस ऑफ मीडियातर्फे निवेदन सादर करण्यात आले व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक व आंतरराष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे तसेच प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवेदन श्रीगोंदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले यावेळी श्रीगोंदा व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेकडून देण्यात आला आहे नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर का या ठिकाणी शनिवारी जो पत्रकारांवर हल्ला झाला त्या संदर्भात निश्चित व्यक्त करण्यासाठी आणि जे हल्लेखोर होते यांच्यावर कठोर कठोर कारवाई करण्यासाठी आज व्हॉईस ऑफ मीडिया श्रीगोंदा तालुका संघटनेच्या वतीने श्रीगोंदा पोलीस निरीक्षक यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आलेलं आहे त्या माझ्या माध्यमातून या ठिकाणी संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते अशा ज्या घटना घडतात त्या नक्कीच निंदनीय आहेत कारण पत्रकार हा लोकशाहीतला चौथा स्तंभ असून अनेक इतर जे काही घटक असतील यावर तो प्रकाश टाकण्याचं काम करत असतो अशा पद्धतीने पत्रकारांना मारहाण होणं ही काही आजची घटना नसून याआधी देखील अनेक घटना झालेल्या आहेत याबाबतीत माहिती मिळ मिळाल्यानुसार त्या जे मारहाण करणारे का हे होते नागरिक होते त्यांच्यावर देखील शासनाने कठोर का कारवाई केलेली आहे गुन्हा दाखल झालेला दा आहे मात्र थाम्त, मुस्ताक गुन्हा दाखल होऊन या याबाबतीचा इथं थांब न थांबता शासनाने बाबत कारवाई करून यापुढे अशा घटना घडू नये यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे पत्रकारांसाठी जो संरक्षणचा कायदा आहे त्याचा देखील या ठिकाणी वापर झाला पाहिजे आज श्रीमंदा पोलिसांना जे निवेदन सादर केलं आहे त्यामध्ये दत्ताजी जगताप असतील गणेश कांबळे श्रीरंग साळवे मुस्ताक पठाण राजू शेख विजयजी उंडे आणि दादासाहेब सोनोने यांनी उपस्थिती दर्शवत आज निवेदन या ठिकाणी सादर केलेलं आहे यां त्या संदीप काळे जे आपले संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अनिल ऑफ प्रदेशाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही हे निवेदन या ठिकाणी पोलिसांना सादर केलेलं आहे आम्ही श्रीवंदा तालुका व्हाईस ऑफ मीडिया संघटनेच्या माध्यमातून या घटनेचा तीव्र निषेध कर व्यक्त करत आहोत पी जी न्यूज मराठी चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा